सकाळी सकाळी आपल्या सगळ्यांच्याच किचनची अशी अवस्था असते, कारण सकाळी खूप धावपळ असते, लहान मुलांचे टिफिन द्यायचे असतात आणि नाश्ता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, चहा चालूच असतो एकीकडे. तर त्याचं बघा किती खराब झालं माझं किचन, तुम्हाला दिसतच असेल सकाळची वेळ आहे आणि ना इथे मला आता किचन काउंटर टॉप क्लीन करायचा आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी हे शेअर करूयात. आणि नेहमीच काही किचन म्हणा किंवा ह्या गोष्टी जशाच्या तशा राहत नाहीत. आता घर म्हटल्यानंतर पसारा तर होणारच. आणि माझं हे छोटंसं किचन आहे, सरकारी किचन आहे आणि नॉन मॉड्युलर किचन आहे माझं. तर तिथे खूप कमी जागा आहे. माझा जो काउंटर टॉप आहे किचनचा तो पण खूप छोटासाच आहे, त्यामुळे खूप अडचण होते. पण तरीसुद्धा मी त्यात म्हणजे डेकोरेट वगैरे करून त्याचा लुक वगैरे थोडासा छान केला आहे. आणि ते डेकोरेशन वगैरे मी कसं केलं होतं त्याचा एक व्लॉग मी टाकलेला आहे पाठीमागं, तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही जाऊन बघा तिथे. आता आम्ही दोघीच राहतोय सध्या इथे, तरी सुद्धा बघा भांडी किती पडतात, तर त्यांना काही हिशोबच नसतो भांड्यांचा. आणि कुकर वगैरे रिकामा केला होता, सो त्यामुळे खूप भांडी होती. सिंक एरिया सुद्धा इतका छोटा आहे आणि तरी सुद्धा मला तिथे आता सवय झाली आहे, त्याच्यामुळे ना मला जमतं व्यवस्थित. मी पहिल्यांदा ते जे स्टीलचं छोटंसं सिंक दिले त्याला पहिल्यांदा क्लीन करून घेते घासून वगैरे, आणि त्याच्यावरती जाळी ठेवून मग मी जी म्हणजे माझी मोठी आहे जाळी भांड्यांची, त्याच्यामध्ये माझी सगळी एका वेळची भांडी बसतात. आणि एकदा सवय झाली की आपल्याला सगळं जमायला लागतं, तर तसंच मला आता जमतं इथे सगळं ॲडजस्ट करायला छोट्याशा जागेमध्ये सुद्धा. आणि बऱ्यापैकी मी तिथे व्यवस्थित सगळं ऑर्गनाईज करून ठेवण्याचा प्रयत्न करतच असते आणि ते तुम्हाला माझ्या व्लॉग्समध्ये मी दाखवत असते जेव्हा जेव्हा जमेल त्यावेळेला. तर आता किचन डेकोर पण थोडंसं करायचं आहे मला, आता बघूया कधी कसं जमतंय ते. दिवाळीच्या आधी थोडं थोडं डेकोरेशन चालू करायचं आहे. आणि ना मी जो पार्ट वन टाकलं होतं किचन क्लिनिंगचं आणि त्याच्या पुढचा जो पार्ट आहे तो मी टाकलाच नाही, आणि थोडंसं शूट केलं आहे मी त्याच्या पुढचा जो पार्ट टाकायचा होता मला, म्हणजे बरण्या वगैरे वॉश करून त्याचा जो व्हिडिओ टाकायचा होता तो मी टाकलाच नाही आहे आणि तो आहे मी शूट करून ठेवला आहे, पण खूप छोटा होईल त्याच्यामुळे मी तो अपलोड नाही केला. आता बघू त्यात काहीतरी अजून एक्स्ट्रा ॲड करून मग मी त्याचा एक व्लॉग बनवून टाकेन.
भांडी सगळी माझी घासून झाली आहेत आणि आता मी वॉश करून घेणार भांडी आणि त्यानंतर किचन कट्टा जो आहे तो वॉश करून घेईल. तर इथे ना किचन जो माझं म्हणजे काउंटर टॉप आहे त्याला ना असं साईडनी एक हे असतं, थोडंसं उंच असतं, त्याच्यामुळे पाणी जे आहे ते खाली सांडत नाही. पण इथे माझ्या किचनला तसं पण नाही आहे, त्याच्यामुळे धुतलं तर पाणी सगळं खाली सांडतं आणि मग पुन्हा सगळं किचन खालचं पण जे आहे ते धुवून घ्यायला लागतं किंवा पुसून घ्यायला लागतं. तर आता ते सगळं स्ट्रगल आहेच इथे, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. मग मी ते आता घासून घेणार, धुवून घेणार. आणि आपलं कसं आहे ना, एकदा सवय पडली की आपल्याला पाणी ओतून धुतल्याशिवाय आपल्याला ते स्वच्छच वाटत नाही आणि ते धुतल्यासारखं वाटतच नाही. तर ना मागच्या वेळेला माझी शेगडी खराब झाली होती, तर मी त्याला घेऊन गेले होते रिपेअरला. तर त्यावेळेला त्या माणसाने सांगितलं होतं की सतत त्याला पाण्याने नाही वॉश करायचं, कपड्याने पुसून वगैरे घ्यायचं. तर थोडे दिवस मी ते फॉलो केलं आणि परत आता जास्त जर खराब झालेली असेल ना शेगडी तर ते पाणी ओतूनच धुवायला लागतं आणि त्याच्याशिवाय आपल्याला काय स्वच्छ ते वाटतच नाही. तर इथे मी आज तर मस्त स्वच्छ धुवून घेते पाणी टाकून आणि तुम्हाला बघायला मिळेलच माझं नंतर किचन किती छान दिसते क्लीन झाल्यानंतर. तर तो एक वेगळाच आनंद असतो असं स्वच्छ सुंदर क्लीन आणि असं छान किचन बघण्याचा. आणि ते आपणच समजू शकतो, बायकाच समजू शकतात ते काय सुख आहे ते बघणं आपलं स्वच्छ असं किचन. तर ऑलमोस्ट माझं सगळं झालं आहे, आता फक्त पुसून घेते मी. आणि एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला असं सगळी गर्दी दिसत असेल भांडी वगैरे, पण त्याला काहीच ऑप्शन नाही आहे तिथे, तर भांडी असणारच, कारण जेवण वगैरे बनवल्यानंतर ठेवणार कुठे, तर त्या एका कोपऱ्यामध्ये मी सगळं ठेवते जेवण बनवलेली भांडी, आणि त्यामुळे तो कोपरा रिकामा तर राहू शकत नाही. मग मला आवडतं असं रिकामं किचनचा जो काउंटर टॉप आहे तो ठेवायला, पण तो राहू शकत नाही कारण की जागाच खूप कमी आहे त्यामुळे. आणि बघा त्या सगळ्या कोपऱ्यामध्ये जेवणाची भांडी आहेत, जेवण माझं बनवून झालेलं आणि चपाती फक्त बनवायची आहे, लाडू आल्यानंतर ते आता करेन. आणि बघा इकडे माझं किचन असं सुंदर दिसतंय मस्त. छोटं असलं तरी चालेल पण किचन स्वच्छ पाहिजे असं मला वाटतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला भेटते मी आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. तर भेटते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.